Buldhana जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील टुनकी येथे काल रात्री लग्नाच्या मिरवणुकीत डीजेवर आक्षेपार्ह गाणे वाजवल्यावरून दोन गटात रक्तरंजित संघर्ष झाला. यात तीन जण जखमी झाल्याची माहिती मिळाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार रात्री उशिरा टुनकी येथे एका लग्नाचा कार्यक्रम सुरू होता. यावेळी डीजेवर काही आक्षेपार्ह गाणे वाजवण्यात आले. यावरून दोन गटात वाद निर्माण झाला आणि हा वाद रक्तरंजित संघर्षात बदलला. यात दगडफेक आणि विटांचा मारा करण्यात आला. यात तीन जण जखमी झाले असून त्यांना उपचारासाठी जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनेची माहिती मिळताच संग्रामपूर आणि सोनाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या गावात तणावपूर्ण वातावरण असून पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. घटनेची माहिती मिळताच संग्रामपूर आणि सोनाळा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. पोलिसांनी वाद निर्माण करणाऱ्या आणि दगडफेक करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध घेतला जात आहे. हे प्रकरण गावातील लग्नात वाजवणाऱ्या आक्षेपार्ह गाण्यांमुळे निर्माण होणाऱ्या वादाचे आणखी एक उदाहरण आहे. अशा घटना टाळण्यासाठी लग्नाच्या आयोजकांनी आणि डीजेवाल्यांनी काळजी घेणे आवश्यक आहे.
नमस्कार, मी A P I Chandrakant Patil, अ, ठाणेदार, सोनाळा पोलीस स्टेशन, buldhana जिल्हा. अ, काल रात्री साडेनऊ वाजेच्या सुमारास टुनकी गावात अ, लग्नाची वरात अ, चालू असताना दोन गटात राडा झाला. अ, त्यात अ, दगडफेक वगैरे झाली आहे दोघं गटांकडून. त्यात अ, तीन ते चार लोक जखमी आहेत. अ, वेळेवर अ, सोनाळा पोलीस तसेच आजूबाजूचे पोलीस, खामगाव पोलीस, जळगाव जामोद पोलीस आणि आर सी बी वगैरे आम्हाला मिळाल्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. कोणीही कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये.